व्हीआयटी कॉलेजचे चेअरमन आणि महालक्ष्मी मंदिराचे विश्वस्त माननीय भरत सर.
तो आपल्या घरच्या लक्ष्मीला मान देतो तसं देवीलाही मान देतो.
हा दोनशे एकावन्न किलोचा लाडू तयार करण्यात आला आहे.
नमस्कार, मी राजश्री. आज नवरात्रातली आपली सहावी माळ आहे आणि मी आलेली आहे महालक्ष्मी मंदिरात. देवीचं दर्शन घेतलं आणि माझ्यासोबत आहेत व्हीआयटी कॉलेजचे चेअरमन आणि महालक्ष्मी मंदिराचे विश्वस्त माननीय भरत सर. जय माता दी सर.
नमस्ते. नमस्ते, जय माता दी.
अगदी सुंदर असं कोरीवकाम आहे, सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि गेल्या सहा दिवसापासून नवरात्रोत्सव सुरू आहे. त्या सगळ्याबद्दल काय सांगाल?
नवरात्र उत्सव हे आपल्या देवी शक्तीचा उत्सव आहे. आपण देवी शक्तीला मान देतो, आपल्या घरच्या लक्ष्मीला मान देतो तसं देवीलाही मान देतो. तर हे एक उत्सव आपण देवी शक्तीचा उत्सव म्हणून साजरा करतो. आणि इथं आमचं इथंच उपक्रम असतं की जास्त जास्त आमच्या भाविकांना येस व्यवस्थित सोयीस्कर दर्शन व्हावं, त्यांना समाधान व्हावं, एवढीच आमची इच्छा असते आणि त्याप्रमाणे आमचा प्रयत्न असतं.
कारण खरं तर आता बाहेर पाऊस पडला आहे आणि आता वाजले दहा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि तरी आपण बघू शकता की मंदिर भाविकांनी फुललेलं आहे. तर ही जी भाविकांच्या मातेबद्दलची भावना आहे त्याबद्दल काय सांगाल?
ही श्रद्धाच आम्हाला मोटिवेट करते की आम्ही चांगल्या चांगलं स्वच्छ मंदिर ठेवावं, सर्वांना दर्शन व्हावं, त्यासाठी व्यवस्थित आयोजन करावं, सर्वांना समाधान व्हावं, हेच आमची इच्छा असते आणि त्याचाच आमचा प्रयत्न चालू असतो.
खरं तर आता रात्रीचे दहा वाजले आहेत आणि आपण स्वतः मंदिरात इथे हजर आहे, म्हणजे हे सगळं काही सांगतंय.
नाही नाही, हे आमची पूर्ण टीम असते, माझ्या एकट्याचं काम नाही आहे. इथं दोनशे लोक पूर्ण दहा दिवस काम करत आहेत आणि सर्वांची मेहनत आहे ज्याच्यामुळे हे नियोजन व्यवस्थित चालू आहे.
खरं तर महालक्ष्मी माता आहे, माता सरस्वती आहे, काली माता आहे, सगळ्यांच्या सुबक अशा मूर्त्या आहेत, रेखीव आणि आकर्षक असं त्यांचं जे रूप पाहतंय त्याच्याने खरं तर खरं तर प्रत्येकाला आनंद होतोयच. आणि इथं आपण बघू शकताय की प्रसाद सुद्धा प्रत्येक भाविकाला आवर्जून दिला जातोय. तर हे आयोजन नियोजन आपल्यासाठी किती कठीण असतं?
आता कित्येक वर्ष करत आलोय, त्याच्यामुळे कठीण अजिबात राहिलं नाही आहे. सगळे आमची टीम जी आहे ती खूप श्रद्धेने काम करते आहे, खूप मनाने काम करते, त्याच्यामुळे असं कठीण आहे असं आम्हाला वाटत नाही. हे आमची पण देवीसाठी एक आमची एक सेवा म्हणूनच आम्ही पाहतोय.
आपल्या मंदिराची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती
एकोणीसशे त्र्याऐंशी वर्षी आपल्या या मंदिराची स्थापना झाली, चाळीस वर्ष झाली याला आता.
आणि तेव्हापासून हे सगळे उत्सव अशाच प्रकारे चालू आहे?
हो, गेले वीस वर्षापासून याला एक मोठं सार्वजनिक रूप आलं आहे, पण दररोज दरवर्षी याचं रूप वाढत चाललं आहे आणि भाविकांची इथे गर्दी वाढत चालली आहे.
आणि नवरात्र निमित्त आपलं विशेष काय आयोजन असतं?
अभिषेक, हवन, प्रसाद हे तर आपले धार्मिक कार्यक्रम असतातच, त्याच्याच बरोबर आपण भरपूर सांस्कृतिक आणि कल्चरल इव्हेंट्स सुद्धा करत असतो. जस्ट डान्स परफॉर्मन्स इथं कथकचा संपला आहे, त्याच्यात एक भजन चालू होणार आहे, भजन मंडळी, आणि रावण दहन किंवा शिवाजी महाराजांचं राज्य महोत्सव असेही प्रोग्राम्स आपण आता या नवरात्री उत्सवात घेतले आहेत.
शारदीय नवरात्र उत्सव म्हणजे खरं तर अ, नारी शक्तीचं, मातृत्वाचं कुठंतरी एक अ, म्हणजे एक स्थान जिथे आपण देत असतो त्यांना, एक अ, भक्तीचं, शक्तीचं जिथे स्थान मानतो, तर अशा स्त्रियांसाठी विशेष काय कार्यक्रम, उपक्रम अ, राबवले जातात त्या दहा दिवसात?
भर भर भरपूर स्त्रियां अशा आहेत जे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात काम करतायत, पण त्यांचं रेकग्निशन होत नाही. अशा स्त्रियांना, for example lady police officers, nurses, doctors, अशा वेगवेगळ्या आर टी ऑफिसर्स, अशा वेगवेगळ्या ऑफिसर्सला आपण इथं बोलवून त्यांचा सत्कार केला आहे आणि त्यांच्या थ्रू आरती करून घेतली आहे.
आणि वर्षभरात आपला ट्रस्ट काय काय उपक्रम राबवत असतो?
धार्मिक कार्यक्रम जास्त असतात, कारण मंदिराचा मेन ऑब्जेक्टिव्ह तो असतो, पण त्याच्याचबरोबर सांस्कृतिक कल्चरल प्रोग्राम करत असतो आपण भरपूर असे.
आणि समाजसेवेकडे आपलं ट्रस्ट कसं बघतंय?
मंदिरातर्फे भरपूर ॲक्टिव्हिटीज सोशल कॉजसाठी दिले जातात. For example donations to various अनाथालयज, old age homes. मुलांना इथं एक कल्चरल शिबिर पण आम्ही ऑर्गनाईज करतो मुलांसाठी, शालेय मुलांसाठी. शालेय मुलांना स्कॉलरशिप दिले जातात मंदिराच्या थ्रू. असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम पण इथं वर्षभरात चालू असतात.
आणि समजा आता असं नैसर्गिक, आता जर जिकडे पाऊस आहे सगळीकडे पूर सदृश स्थिती आहे, अगदी अ, शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास वाहून जातोय, तर अशा वेळेस आपला ट्रस्ट काय मदत करतं का?
आम्ही लास्ट इयर पण पंजाबमध्ये जेव्हा हे लास्ट आता आलं आहे तेव्हा आपण त्यांनाही मदत पाठवली. आम्ही आता समजलं की सोलापूरमध्ये पण असाच एक पूर आला आहे, तर तिथेही आम्ही मदत पाठवणार आहोत. त्याचं आमचं डिस्कशन तिथल्या काही संस्थांशी चालू आहे. वेळोवेळी करत असतो, एवढंच म्हणणार मी.
अ, कारण खूप छान, कारण आपण अ, म्हणजे कुठेतरी ही आध्यात्मिक ऊर्जा प्रत्येक अ, पुण्यातल्या प्रत्येक भाविकापर्यंत अ, पोहोचवत असतो, प्रत्येक भाविक इथं येत असतो, दर्शन घेत असतो. आपण सामाजिक बांधिलकीही जपत आहात आणि आपलं ट्रस्ट हे चाळीस वर्षापासून ही सेवा अविरत देत आहे आणि पुढेही देत राहू दे सर. अ, धन्यवाद आणि आभार.
धन्यवाद.
जय माता दी.
जय माता दी. धन्यवाद.
जय माता.
जय माता दी. मी राजश्री. आजची सहावी माळ आणि सहाव्या माळेनिमित्त मी आज महालक्ष्मी मंदिरात मातेचं दर्शन घेतलं, सरस्वती मातेचंही घेतलं, कालिंका मातेचंही घेतलं आणि आता प्रसाद घेतला. खूप चविष्ट असा प्रसाद मला मिळाला. जय माता दी सर.
जय माता दी.
आजच्या हा भला मोठ्या प्रसादाबद्दल काय सांगाल?
हा दोनशे एकावन्न किलोचा लाडू तयार करण्यात आला आहे. देवीला नैवेद्य दाखवून सगळं सर्व भाविकांना वाटण्यात येत आहे प्रसाद म्हणून.
तर हा म्हणजे प्रसाद मंदिराकडनं दरवर्षी म्हणजे दररोज आपण वेगवेगळ्या पद्धतीचे वाटत असाल तर हा, आणि आज हा दोनशे एक्कावन्न.
मंदिराकडून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रसाद असतो. दोनशे एकावन्न किलोचा लाडू बुंदीचा
अरे वा वा, खूप छान. तर हा कोणाकडे म्हणजे कोणी बनवला हा?
हा दीपक केटर्स म्हणून बनवण्यात आलेला आहे, त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे.
अगदी खूप चविष्ट असा प्रसाद आहे.
हा
प्रसाद म्हटल्यावर त्याच्यात चव तर असणारच, पण आजच्या ह्या navratri निमित्त, शारदीय navratri निमित्त हा जो प्रसाद आहे त्याची चव काही औरच आहे.
रोज
तर आपण म्हणजे रोज हे प्रसाद वाटायचं काम करत असतात, याबद्दल काय सांगाल, कसं वाटतंय?
रोज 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 खूप आनंद मिळतो ह्याच्यामध्ये प्रसाद वाटण्यात. दररोज सात ते बारा पर्यंत आम्ही प्रसाद वाटतो. प्रसाद वाटण्यात खूप आनंद येतो.
आणि आपलं मंदिर रात्रभर खुलं असतंय,
शेवट म्हणजे लाईन संपूसपर्यंत, एक पर्यंत भाविक येतात तोपर्यंत मंदिर उघडं असतं.
म्हणजे जोपर्यंत भाविक येतात. ओके. आणि सकाळी
सकाळी सहा पाच वाजता,
म्हणजे सकाळी सकाळी साडेपाच पासून अभिषेक सुरू होतात आणि रात्री एक वाजेपर्यंत.
सकाळी पाच ते रात्री एक वाजेपर्यंत.
हा हा, खूप छान. खरं तर आत्ताचे आता वाजले साडे दहा आणि तरीही आपण बघू शकता की भाविकांनी मंदिर गच्च भरलंय आणि पाऊस असताना सुद्धा बाहेर.
हा हो, थोडीशी गर्दी कमी आहे पावसामुळं,
खरं तर साऱ्याच बागेसमोर आपलं मंदिर आहे, पार्किंगचाही विषय असू शकतो, तरीही एवढे भाविक इथे येतात आणि मातेचा आशीर्वाद देतात, हे विशेष आहे.
हे एक विशेष. खूप खूप खूप
कारण महालक्ष्मी माता आणि पुणेकर यांचं एक वेगळी नाळ जोडलेली असते. प्रत्येकाला वाटतं की मातेच्या चरणी यावं, नतमस्तक व्हावं, आपल्या काही चिंता असतील त्या मातेच्या चरणी अर्पण करावा आणि मातेचा आशीर्वाद घ्यावा.
दूर करावं. बरोबर.
आणि या गोड अशा प्रसादाने प्रत्येक जण इथं आनंदून जात असते. जय माता दी सर.
जय माता दी.